नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या संदर्भात 10 प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमधील आपले किती उत्तरे योग्य येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 1, छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कधी झाला? ए 26 जानेवारी 1874, बी 26 जून 1874, सी 1 जुलै 1875, डी 15 ऑगस्ट 1872. योग्य उत्तर बी 26 जून 1874. प्रश्न क्रमांक 2, शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? A Shahuji Bhosale, B Yashwantrao Gaikwad, C Yashwantrao Jadhav, D Yashwantrao. योग्य उत्तर डी यशवंतराव. प्रश्न क्रमांक 3, शाहू महाराज यांना कोणी दत्तक घेतले होते? ए राणी लक्ष्मीबाई, बी श्रीमंत सयाजीराव गायकवाड, सी कोल्हापूरच्या राणीसाहेबांनी, डी बाजीराव पेशवे. योग्य उत्तर सी कोल्हापूरच्या राणीसाहेबांनी. प्रश्न क्रमांक 4, शाहू महाराजांनी शिक्षण कोणत्या संस्थेत घेतले? A Pune college, B Wilson college Mumbai, C राजकोटच्या राजकुमार कॉलेजमध्ये, डी इंग्लंडमधील ऑक्सफोर्ड. उत्तर सी राजकोटच्या राजकुमार कॉलेजमध्ये. प्रश्न क्रमांक 5, शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी कोल्हापूरच्या गादीवर अधिकार घेतला? ए 1893, बी 1894, सी 1895, डी 1900. योग्य उत्तर बी 1894. प्रश्न क्रमांक 6, शाहू महाराजांनी कोणत्या वर्गासाठी आरक्षणाची सुरुवात केली? ए मराठा समाजासाठी, बी ब्राह्मण समाजासाठी, सी मागासवर्गीयांसाठी, डी मुस्लिम समाजासाठी. योग्य उत्तर सी मागासवर्गीयांसाठी.
प्रश्न क्रमांक 7. शाहू महाराजांच्या काळात कोणते वृत्तपत्र कोल्हापुरातून सुरू झाले? ए प्रभात, बी न्यायमूर्ती, सी सत्यधर्म, डी नवजीवन. योग्य उत्तर सी सत्यधर्म. प्रश्न क्रमांक 8. शाहू महाराजांचा मृत्यू कधी झाला? ए 6 मे 1922, बी 6 मे 1920, सी 5 जून 1925, डी 1 जानेवारी 1924. उत्तर ए 6 मे 1922. प्रश्न क्रमांक 9. शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी आरक्षण हा निर्णय कधी घेतला? ए 1895, बी 1902, सी 1910, डी 1917. योग्य उत्तर बी 1902. प्रश्न क्रमांक 10. शाहू महाराजांनी कोणत्या सामाजिक कार्यकर्त्याला पाठिंबा दिला होता? A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C Gopalkrishna Gokhale, D Lokmanya Tilak. योग्य उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी. प्रश्न क्रमांक 11. शाहू महाराजांनी कोणत्या धर्मग्रंथावर बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता? ए रामायण, बी भागवद्गीता, सी मनुस्मृती, डी वेद. या प्रश्नाचे उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.